नमस्कार मित्रांनो, मी RR Chande आणि आपण पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आजचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे अक्षरगटासंबंधित. अक्षरगट क्रमांक 2 ब, घ, र, इ, लहान वेलांटी, ई आणि मोठी वेलांटी, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, अशा प्रकारचा हा अक्षरगटचा व्हिडिओ आहे. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, आप विद्यार्थ्यांना अवश्य पाठवा. आता बघा, ह्या अक्षरगटाचं पहिलं अक्षर आहे ब. ब या अक्षराविषयी आपण जाणून घेणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थ्यांनी मी काही वेळ देतो, मनातल्या मनात ब शब्द हा वाचन करायचा आहे आणि मग नंतर आपण या अक्षराला कसं लेखन करायचं हे बघूया. बघा, आता हे अक्षराचे जे स्ट्रोक आहे यानुसार जर लेखन केलं तर आपल्याला लवकर आणि सोप्या पद्धतीनं या बचं लेखन करता येते. बघा, उजव्या तोंडाचा अर्धगोल त्यांनी इथे केलेला आहे आणि एक उभी रेषा ओढलेली आहे. नंतर मधून एक आडवी रेषा ओढलेली आहे आणि वर रेषा ओढलेली आहे आणि अशा प्रकारे ब झालेला आहे. आता बघा, इथे सुट्या सुट्या याच्यामध्ये ब कसा लिहायचा, अर्धगोल, मग एक उभी रेषा, मधामधून आडवी रेषा आणि डोक्यावर एक आडवी रेषा, अशा प्रकारे हा परिपूर्ण इथे ब लिहिण्याची पद्धत आपल्याला इथे सांगितलेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ब लेखनाचा सराव करायचा आहे. तुमच्या पहिल्या वर्गाच्या पुस्तकामध्ये डॉट दिलेला आहे आणि त्यावर आपल्याला सराव करायचा आहे. आता या ब पासून निर्माण होणारे शब्द बघूया. बसी, बकरी, आपल्याला इथे म्हणायचं आहे ब बकरी, ब बटाटा, आपल्याला इथे म्हणायचं आहे. त्यानंतर बघा, या ब पासून सुरू होणारे शब्द बघूया. सरबत, बादली, बासरी, बाबा. माझ्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे बदाम, बाजरी, बैल, बाटली, बस, बकरी, बरा, बाहुली, अशा प्रकारचे हे ब पासून सुरू होणारे शब्द आहेत. आता बघा, समोरचं अक्षरगटातलं अक्षर आहे घ. ह्या घ अक्षराचं लेखन कशा प्रकारे करायचं हे बघूया. तद्वत आपल्याला घ या अक्षराचा मनातल्या मनात उच्चार करायचा आहे. बघा आता इथे घची अक्षरगटाची जी लेखन आहे या घचं, इथे बघा स्ट्रोक दिलेला आहे. पहिला स्ट्रोक असा उजव्या तोंडाचा अर्धगोल आहे, त्याला 2 नंबरमध्ये 2 दुसऱ्या स्ट्रोकमध्ये अर्धगोल केला आहे, थोडासा वर गेलेला आहे आणि एक उभी रेषा त्या जोडलेली आहे. आता बघा हे सुट्या सुट्या पद्धतीने कसं प्रकारे लेखन करायचं हे आपण इथे बघणार आहे. बघा अर्धगोल, मग अर्धगोलाला अजून अर्धगोल जोडला आहे, एक उभी रेषा आणि वर डोक्यावर एक आडवी रेषा. अशा प्रकारे या घचं परिपूर्ण लेखन आपल्याला इथे करता येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या दोन रंगी वहीमध्ये किंवा पुस्तकामध्ये अशा प्रकारे घ लेखनाचा सराव करा. आता घ पासून तयार होणारे शब्द बघूया. घरटे, आपल्याला म्हणायचं आहे घ घरटे. समोर घ घमिले, घ घर. अशा प्रकारे हे घ पासून तयार होणारे शब्द आपण चित्ररूपात पाहिले आहे. आता समोरचं अक्षरगटातलं अक्षर आहे ई. ही लहान ई आहे आणि या लहान ईचं आपल्याला इथे अध्ययन करायचं आहे. आता या लहान ईपासून तयार होणारे शब्द इस्त्री, इमारत, इरले. आता या लहान ईला कशा प्रकारे स्ट्रोक दिले आहे, कशा प्रकारे लेखन करायचं. बघा पहिले काय केलं आहे, एक उभी रेष काढली आहे त्यांनी, मग उजव्या जी बाजू आहे त्या उजव्या बाजूचा अर्धगोल, मग डाव्या बाजूचा अर्धगोल आणि एक रेषा ओढली आहे. अशा प्रकारे हे ईचं लेखन झालं आहे आणि वर अशी डोक्यावर आडवी रेषा दिलेली आहे. अशा प्रकारे ईचं परिपूर्ण असं लेखन झालं. या पद्धतीने आपण लेखन करू शकता, म्हणजे आपल्याला खूप सोपं जाईल. आता बघा इथे सुट्या सुट्या पद्धतीने बघा इथे तुम्हाला दाखवलं आहे, तीन प्रकारे आपल्याला सुट्या पद्धतीने दाखवलं आहे आणि अशा प्रकारे ईचं आपल्याला लेखन करायचं आहे, त्यामुळे आपल्याला लिहिणे खूप सोपे जाईल. तर बालमित्रांनो, हे प्रत्येक स्ट्रोक जे आहे तुम्ही लक्षात ठेवा आणि अशा प्रकारे तुम्ही इथे सराव करा. आता बघा ई आणि घ या दोन्ही अक्षरापासून तयार होणारे शब्द इथे दिलेले आहे आपल्याला. इडली, इतर, इजा, इवले. आता घ पासून सुरू होणारे शब्द बघा, घसा, घागर, घागरा. आता इथे बघा, या जी लहान ई होती त्या लहान ईची जी वेलांटी आहे बघा, म्हणजे जे स्वर आहे, ई हे स्वर आहे, त्याची वेलांटी बघा ही डावीकडून द्यायची असते, म्हणजे अक्षराच्या सुरुवातीला ही वेलांटी येते. बघा इथे दिलेली आहे कशा प्रकारे वेलांटी द्यायची, इथे स्ट्रोक दिलेले आहे असे, अशा प्रकारचे 1 आणि 2 स्ट्रोकमध्ये आपल्याला हे लेखन करायचं आहे. आणि ही वेलांटी बघा डावीकडून येते, म्हणजे अक्षराच्या सुरुवातीला वेलांटी येते. हे आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे की लहान ईची जी वेलांटी आहे ती वेलांटी पहिली वेलांटी म्हणतात त्याला. बघा आता इथे अक्षर दिलं आहे, पहा मला ही लहान ईची वेलांटी लागली, मी झाला आहे. आणि बघा ते डावीकडून आली आहे. बघा की, घी, ली डावीकडून वेलांटी आली आहे. या वेलांटीला पहिली वेलांटीसुद्धा म्हणतात. बघा इथे म, मला वेलांटी मी, र, रला वेलांटी री, बला वेलांटी बी, ही डावीकडून आलेली आहे वेलांटी, याला पहिली वेलांटी सुद्धा म्हणतात. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे डावी बाजू आणि पहिली वेलांटी लहान ईची वेलांटी आहे ही. बघा याच्यापासून शब्द तयार झाले आहे बिरबल, किरकिर, रीमा, किलबिल. ह्या अक्षराच्या सुरुवातीलाच आले आहे आणि डावीकडून आलेले आहे. बघा क, का, की, म, मा, मी, ल, ला, ली, घ, घा, घी, र, रा, री, ब, बा आणि बी. अशा प्रकारे इथे आपल्याला लहानीची वेलांटीची ओळख झालेली आहे. आता समोर बघूया, ही आहे मोठी ई. आता या मोठ्या ईचा आपल्याला अभ्यास इथे करायचा आहे. तत्पूर्वी तुम्ही ही ई मित्रांनो आपल्या लक्षात घ्या आणि मनातल्या मनात किंवा जोराने या ईचा उच्चार करा. ही आहे मोठी ई. बघा या मोठ्या ईपासून कसे शब्द तयार होतात. समई. बघा शेवटी मोठी ई लागलेली आहे, आपण म्हणायचं आहे समई. इळ लिंबू, ई इळ लिंबू. बघा आता समोरचं अक्षर बघूया, आई. बघा शेवटी ई लागलेली आहे, आई. आता या ई अक्षराचं जे लेखन आहे कशा प्रकारे स्ट्रोकमध्ये करायचं. बघा आपण लहान ई पाहिली, त्याच प्रकारे ही मोठी ई आहे, फक्त वर अशी एक शेंडी आहे. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ह्या दोन ईमधला फरक कोणता, लहान ई आणि मोठी ई. वर असं डोक्यावर का एक शेंडीसारखी आहे आणि ती मोठी ई असते. आता बघा ही मोठी ई कशा प्रकारे लिहायची. बघा इथे 4 प्रकारे स्टेपमध्ये दिलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे प्रत्येक स्टेप इथे आपल्याला काय करायची आहे, पेन्सिलने घोटायची आहे आणि आपला सराव करायचा आहे. आणि अशा स्ट्रोकद्वारे आपल्याला या ईचं लेखन करायचं आहे. अशा प्रकारे जर लेखन केलं तर आपल्याला बरोबर येईल. आता या बघा, या मोठ्या ईची जी वेलांटी आहे ही मोठी वेलांटी आहे, म्हणजे या ईचं हे या स्वराचं चिन्ह आहे. हे मोठी वेलांटीचं चिन्ह कुठून आलं आहे बघा, हे अक्षराच्या नंतर आणि उजवीकडून आलेलं आहे. याला दुसरी वेलांटीसुद्धा म्हणतात. हे अक्षर हे उजवीकडून येत असते आणि ही मोठ्या ईची वेलांटी आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. बघा याला डावीकडून असं लिहायचं आहे. बघा स्ट्रोक दिलेला आहे, डावीकडून असा उजवीकडे नेलेला आहे त्यांनी, असा घुमवला एक रेषा. आता बघा याचे शब्द बघा, बघा मी, याची जी वेलांटी आहे बघा उजवीकडून आलेली मी, कला वेलांटी की, घला वेलांटी घी, लला वेलांटी ली, बला वेलांटी मी, रला वेलांटी री, बला वेलांटी ली. म्हणजे हे जे लहान ई आहे आणि मोठी ई आहे याचा उच्चार सारखाच येतो, ई ई. ज्या अक्षराला लागला त्याचा उच्चार आणि त्या ईचा उच्चार होतो. बघा इथं काकी, मामी, लीला, आली. क का, इथे बघा की की, म मा, लाल वेलांटीची मी झाली, मोठ्या वेलांटीची मी, ल ला, ली ली. आता बघा समोरचं जे अक्षर आहे ते या अक्षरगटातलं शेवटलं अक्षर आहे र. या अक्षराचा बघा पहिले डाव्या बाजूचा अर्धगोल केला आहे, त्याला एक तिरपी रेषा जोडली आहे आणि वर डोक्यावर एक आडवी रेषा दिली आहे. अशा प्रकारे हे अक्षरगट परिपूर्ण झालेलं आहे. बघा आता टप्प्याटप्प्याने कसं अक्षर लिहायचं. बघा अर्धगोल, मग त्याला एक तिरपी रेषा खाली बघा दोन ओळीमध्ये आणि वर अशी आडवी रेषा. अशा प्रकारे अक्षर हे परिपूर्ण झालं आहे. आता या अक्षरापासून तयार होणारे जे शब्द आहे ते आता अभ्यासणार आपण. माझ्या मागे आपल्याला म्हणायचं आहे र रताळे, म्हणा र रताळे, र थ र रथ. आता बघा समोर र रवी, र रवी. अशा प्रकारे चित्रयुक्त शब्द इथे आपल्याला दिले आहे. आता ह्या र पासून आणि मोठी पासून तयार होणारे शब्द इथे बघूया. बघा पहिल्या लाईनमध्ये र पासून शब्द आहे रवा, गाजर, राखी, रस. माझ्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे पपई, चटई, ताई, जाई. अशा प्रकारे र पासून आणि ई पासून इथे एकत्र शब्द दिलेले आहे. आपल्याला हे वाचन करायचे आहे आणि रीतसर आपल्या दोन रेघी वहीमध्ये आपल्याला मित्रांनो, बालमित्रांनो, हे लिहायचं आहे. त्यामुळे आपल्याला कसं योग्य अशा सराव होईल आणि आपल्याला सोपं जाईल वाचनाकरता. आता बघा, वाचनपाठ दिला आहे. काका घरी आला, काकी घरी आली, मामा घरी आला, मामी घरी आली, काका काकी, मामा मामी घर बघा. आता समोर बघा, शब्द दिले आहे. आई, बाबा, रमा, बघ, घर, आली, काकी, लीला, माई, घाई, रिकामा, माघार, मालक, मामी, 11, किलबिल, किरकिर, बिरबल घाबरला. सर्वांसाठी वाक्य दिले आहे बघा. आई घरी आली, लीला घाबरली, घरी आली, आई माई आली का, बिरबल आरमार बघ. अशा प्रकारे इथे मित्रांनो, सर्वांसाठी आपल्याला काय केलं आहे? वाक्य दिलेले आहे. आता बघा, वाचनपाठ, यावर वाचनपाठ आहे. कमलाबाई घर बघ, कमलाबाई काम कर, कमला आली, कामाला आली. अशा प्रकारे वाचनपाठ कमला इथे दिलेला आहे. आपल्याला हा वाचनपाठ लिहायचा आहे आणि वाचायचा सुद्धा आहे. आता दुसरा वाचनपाठ बघा. मामा. मामा आला, काल मामा घरी आला, काल मामा कामाला घरी आला, काका लाला मामा कामाला घरी आला. आता समोरचा जो वाचनपाठ आहे इरकल. रीमा लीला लाल इरकल बघ, रीमा लीला लाल इरकल घाल, रीमा लीला मामा काकाला राम राम करा, आई माई लीला रीमाला बघ. तर बालमित्रांनो, अशा प्रकारे हे वाचन गट आहे, वाचन पाठ आहे आणि आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद आणि माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.